Maratha इतिहासातील किंवा आपल्या हिंदूंच्या इतिहासातील एक सगळ्यात काळा दिवस म्हणजे फाल्गुन वद्य अमावस्या. धर्मवीर बुधभूषणकार छत्रपती संभाजी महाराज यांची या दिवशी औरंगजेबाकडनं म्हणजेच मुघल सल्तनतीकडनं निर्घृण हत्या करण्यात आली. हा इतिहासातील एक सगळ्यात काळा दिवस, मराठ्यांची एक भळभळती जखम जी की कित्येक शतकं गेली आणि कित्येक शतकं येतील तरी पण ती जखम भरून निघणार नाही.
फाल्गुन कृष्ण अमावस्येला तो काळा दिवस आला, म्हणजेच छत्रपती संभाजी महाराजांची निर्घृण हत्या औरंगजेबाकडनं करण्यात आली. ती हत्या जिथे करण्यात आली ते ठिकाण आज श्री क्षेत्र tulapur म्हणून प्रसिद्ध आहे आणि त्याच्या अगदीच 5 ते 10 किलोमीटरच्या नदीच्या पलीकडील तीरावर vadhu-budruk म्हणून जिथे छत्रपती संभाजी महाराजांच्या शरीराचे तुकडे फेकण्यात आले, तर या दोन्ही क्षेत्रांना आज आपण भेट देणार आहोत. तुळापुरास आल्यावर एक भव्य कमान जेथे छत्रपती संभाजी महाराजांचा वाघाचा जबडा फाडतानाचा मूर्ती आपले लक्ष वेधून घेते आणि या कमानातून आत गेल्यावर उजव्या बाजूला महाराजांचा अजून एक पुतळा आपल्या लक्षात येतो आणि डावीकडे महाराजांची समाधी असून येथे नतमस्तक होण्यासाठी सर्व भाविक येत असतात. श्री क्षेत्र tulapur येथे आल्यावर येथे असणारे वातावरण आपले मन अगदी छिन्न करून टाकते. येथे आल्यावर आपल्याला आपल्या छत्रपती संभाजी महाराजांना किती यातना झाल्या असतील याचा विचार करूनच फक्त गहिवरून येते.
औरंगजेब हा त्यावेळेस येथेच या तुळापुराच्या जवळच मुक्कामी होता, कारण की येथे असणारे इंद्रायणी, भामा आणि भीमा या नदीचा त्रिवेणी संगम. येथे कधीच पाण्याचे दुर्लभ नसल्याने मुघली फौजेला येथे राहणे औरंग्याला योग्य वाटले. त्यामुळे महाराजांना ज्यावेळेस या तुळापूरला मारण्यात आले त्यावेळेस त्यांचे तुकडे हे वडूला नदीच्या पलीकडे फेकण्यात आले. तर तेथे देखील महाराजांची समाधी आहे.
जिथे छत्रपती संभाजी महाराजांना मारण्यात आलं त्या या त्रिवेणी संगमावरील असणाऱ्या tulapur येथे आज आपण आलेलो आहोत. भामा, भीमा आणि इंद्रायणी या नदीच्या या तीरावर, या त्रिवेणी संगमावर असणाऱ्या छत्रपती संभाजी महाराजांच्या या समाधीला ज्यावेळेस आपण भेट देतो त्यावेळेस आपले मन हे गहिवरून येते. खूप भाविक, खूप शिवभक्त, शंभू भक्त येथे येतात आणि आपल्या महाराजांना येथे श्रद्धांजली वाहतात. छत्रपती शिवरायांनी स्वराज्याची उभारणी केली ती आपल्या सगळ्यांना एक स्वधर्म आणि स्वाभिमानयुक्त जीवन जगता यावं आणि ते स्वराज्य टिकावं म्हणून छत्रपती संभाजी महाराजांनी आपल्या प्राणाची आहुती या पेटत्या यज्ञकुंडात दिली.
या इंद्रायणी, भामा आणि भीमा याच्या त्रिवेणी संगमावर खूप पूर्वापार खूप प्राचीन अशी मंदिरं आहेत. शिवशंकर, विष्णू मंदिर, गणपती बाप्पाचे मंदिर, विठ्ठलाचे मंदिर इत्यादी इथे खूप मंदिरं असून येथे आल्यावर आपण या मंदिरांचे देखील नक्की दर्शन घ्यावे.
tulapur ते वढू हा कच्च्या रस्त्याचा थोडासा मार्ग ओलांडल्यावर आपण नदीच्या पलीकडे vadhu- बुद्रुक या गावाकडे येतो. येथे आपल्याला आल्या आल्याच कमान आपले लक्ष वेधून घेते आणि आत गेल्यावर आपल्याला एक मंदिर दिसते. असे म्हणतात, ज्यावेळेस छत्रपती संभाजी महाराजांच्या शरीराचे तुकडे या गावात फेकण्यात आले त्यावेळी येथील ग्रामस्थ शिवले व देशमुख यांनी त्यांचा अंत्यसंस्कार करण्यात पुढाकार घेतला. म्हणून या वीरपुरुषांचे देखील येथे आपल्याला स्मारक लक्षात येते. tulapur प्रमाणे आपल्याला या वढू बुद्रुकचा परिसर देखील स्वच्छ आणि टापटीप ठेवलेला दिसतो. छत्रपती संभाजी महाराज आणि कवी कलश यांच्या समाधीसोबतच आपल्याला येथे एक म्युझियम आणि तसेच छत्रपती संभाजी महाराजांचा एक पूर्णाकृती मेघडंबरी असलेला पुतळा देखील लक्ष वेधून घेतो. किती यातना भोगल्या असतील आपल्या महाराजांनी आपला हिंदू धर्म आणि स्वराज्य औरंग्याला नाही द्यायचे म्हणून. या विचाराने प्रेरित होऊन आपण आपल्या आयुष्यात देखील प्रेरणा घेऊ शकतो आणि पुढे जायचा मार्ग आपल्याला येथून मिळू शकतो. छत्रपती संभाजी महाराजांच्या या समाधीजवळ नतमस्तक होताना आपल्याला खूप गहिवरून येते. छत्रपती संभाजी महाराजांसोबत आपल्या प्राणांची आहुती देणारे त्यांचे प्रिय मित्र कवी कलश यांची समाधी देखील प्रशासनाने डावीकडे बाजूला बांधलेली आहे. कवी कलशांच्या या समाधीचे देखील आपण मनोभावे दर्शन घ्यायचे आणि कवी कलशांनी औरंगजेबाच्या दरबारात छत्रपती संभाजी महाराजांवर म्हणलेली कविता यावन रावण की सभा ही नक्की आठवायची. आता या म्युझियमची थोडीशी सफर आपण करूयात. म्युझियममध्ये आपल्याला छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनक्रमातील काही चित्र आणि तसेच त्या काळातील हत्यार म्हणजेच तलवारी, मडू, गोफण, भाले इत्यादी आपल्याला पाहायला मिळतात.
महाराजांनी आपल्या या धर्मासाठी आणि देशासाठी स्वतःचे बलिदान दिले. आज जेव्हा आपण महाराजांचा जागर करतो त्यावेळेस आपण सगळ्यांनी एवढंच लक्षात ठेवायचे की आपले महाराज कुठेही गेलेले नाहीयेत, आपले महाराज आपल्या सोबतच आहेत. जिथे आपण चांगलं वागतो, जिथे आपण विधायक कार्य करतो, तिथे आपले महाराज आपल्या सोबत आहेत आणि आपल्याला आशीर्वाद देत आहेत. छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. जय महाराष्ट्र.
तसे पाहता ही दोन्ही क्षेत्र आपल्या प्रत्येक हिंदूने भेट द्यावी अशीच आहेत आणि आपण एकदा तरी आयुष्यात येथे नक्की भेट द्यायला यावं.